आज आपण बघणार आहोत कुरकुरीत असे समोसे जे चवीला छान लागतात. त्यासाठी बटाटे चांगले उकडून घ्यायचे आहेत, मटार पण उकडून घ्यायचे आहे. नंतर मैद्याचा पीठ घेऊन त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून त्यात 2 पळी तेल टाकायचं आहे. आता मीठ आणि तेल हे दोन्ही पण पिठामध्ये चांगलं एकत्र करायचं आहे. बघा, हे सगळं एकत्र झालं की अशी मूठ तयार होते. बघा, आपलं पीठ तयार आहे. आता थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला पीठ मळायचं आहे. बघा, आता आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. त्यामध्ये अजून जरासं तेल टाकायचं आहे आणि पीठ परत मळून घ्यायचं आहे चांगलं. बघा, नरम असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता त्याला जरासं तेल लावून 10-15 मिनिटं आपल्याला तसंच मुरत ठेवायचं आहे. आता आपली पिठाची तर तयारी झालेली आहे. आता आपण भाजीची तयारी करूया. आता आपण जी बटाटे उकडून घेतलेले आहेत ते सोलून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यांना मॅश करायचं आहे. आता आपल्याला चटणी बनवायची आहे. त्यासाठी आपण आलं टाकलेलं आहे, त्यानंतर लसूण टाकायची आहे, नंतर 7-8 मिरच्या टाकायच्या आहेत. आता ते मिक्सरला लावायचं आहे आणि त्याचं जाडसर असं आपल्याला वाटण बनवायचं आहे. आता एक कढई घेत त्यामध्ये 1 पळी तेल टाकायचं आहे. त्यानंतर थोडीशी मोहरी टाकायची आहे, अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे. मोहरी आपली तडतडली की त्यामध्ये 7-8 आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. नंतर आपण जे वाटण बनवलेलं आहे ते आपल्याला हा टाकायचं आहे. ते सगळं एकत्र करायचं आहे. त्यानंतर हळद, गरम मसाला, 1 चमचा मीठ टाकायचा आहे आणि त्याला चव येण्यासाठी पावभाजी मसाला टाकायचा आहे अर्धा चमचा. आता आपल्या सगळं ते एकत्र करून त्यामध्ये आपण जो बटाटा स्मॅश केलेला आहे तो आणि मटार टाकून सगळं एकत्र करायचं आहे. नंतर एक वाफ द्यायची आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे आणि ती एकत्र करायची आहे. आता आपली भाजी रेडी आहे. आता आपण समोसे बनवतो तोपर्यंत तेल गरम करत ठेवायचं आहे. आपला पीठ बघा एकदम नरम असा झालेला आहे. आता आपण समोसेला तयार करूया. त्यासाठी एक गोळा घेऊन आपल्याला ते लाटायचं आहे. आपल्याला गोल अशी चपाती करायची आहे, त्यामध्ये कट मारायचा आहे आणि आपल्याला त्या पिठाचा समोस्याचा आकार द्यायचा आहे. आता त्यामध्ये आपल्याला सारण टाकायचं आहे जो आपण भाजीचा बनवलेला आहे तो. त्यानंतर आपल्याला ते पॅक करायचे आहे. आता आपण तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला ते समोसे तळून घ्यायचे आहेत. समोस्याला गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला ते तळायचे आहे. बघा, आपल्या समोस्याला आता कलर येत आहे.
बघा, समोसे एकदम गोल्डन कलरचे झालेले आहेत. आपण आता ते काढून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला माझ्या अशाच रेसिपी आवडत असेल तर समृद्धी रेसिपीला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.